पुण्याचे नूतन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली 9 जून 2025 रोजी संपूर्ण जिल्ह्यातील तहसील कचेऱ्या व मंडल कार्यालयांमध्ये लोक अदालत घेण्यात आली. शिरूर तहसील कार्यालयाद्वारे सुमारे 363 प्रकरणात नोटीस देण्यात आल्या होत्या. पैकी अनेक तडजोडी झाल्यात, तर ज्यांच्या तडजोडी झाल्या नाहीत त्यांनाही पुढे संधी देण्यात आली आहे. काहींना पुढची जवळची तारीख देण्यात आली आहे. यावेळी महसूल नायब तहसीलदार प्रकाश मुसळे तसेच तहसील कार्यालयातील इतर अधिकारी, कर्मचारी व बहुसंख्येने लोक उपस्थित होते. याच लोक अदालतच्या पार्श्वभूमीवर शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के तसेच तडजोड झालेल्या व वाद मिटलेल्या काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मौजे तडोबाचीवाडी या ठिकाणी हा जो वाद होता हा पाचरणे कुटुंबियाचा. मेजर साहेब, नेमका काय प्रॉब्लेम होता? तुम्ही वादी प्रतिवादी समोर समोर, काय विषय होता?
विषय असा होता की शेजारी आमचे अतिक्रमण जवळ 10-12 गुंठ्याचा विषय होता आणि बांध बांध कोरण्याचा विषय होता. परंतु आमचे वकील साहेब हे शेजारी आले, भावाचा मुलगाच आहे, तो म्हणला कुठे जाता, काय जाता? मी 7 वेळा इथं आलतो कलेक्टर या जिल्हा तहसील कचेरी, पण तो कामच होणार, या उद्या आणि या परवा. यांनी 2 मिनिटात ठेवी आमची भावाची बायकोची, ते म्हणले कशा कुठे जातं, काय जातं, तिथं 2 ते 3 मिनिटात विषय मिटून टाकला.
तुमचं नाव काय आणि काय विषय होता, कसा मिटला?
माझं नाव सुनीता योगेश पाचरणे. बांध्याचाच विषय होता आमचा. जसं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 2-3 वेळेस झालं होतं येऊन जाऊन येऊन जाऊन, पण आमच्या घरातले वकील आहेत अनिकेत पाचरणे, त्यांनी 2 मिनिटातच विषय म्हणजे संपवलाय की आम्ही
तुम्ही वकील म्हणून त्यांचं काम पाहिले. साहेबांनी हे केलं होतं, विनंती केली सगळ्यांना की तुम्ही वकील मंडळींनी मध्यस्थी करावी. काय कसं मिटलं मग?
हा आमचा घरगुती विषय आहे. हे चुलतेचे आणि त्या वहिनी त्या मोठ्या चुलती आहेत. इथं कंटिन्यू चक्रा मारण्यापेक्षा आपण समंजसपणाने मिटू आणि ते काय आम्ही 2-5 मिनिटात मिटून टाकला विषय.
तुम्ही दोघंही आता आनंदी आहात का? काही वाद होते ना आता?
नाही नाही, आनंदी आहेत आम्ही.
काय अडचण नाही.
समंजसपणाने मिटलेले आहोत.
अशा प्रकारे काही वाद या ठिकाणी मिटत आहेत आणि लोक आनंदी आहेत. आणखी किती वाद मिटतात आपण पाहूयात. आज शिरूर तहसील कचेरीमध्ये लोक अदालत होती. तहसीलदार बाळासाहेब मस्के, महसूल नायब तहसीलदार मुसळे साहेब यांच्या आधिपत्याखाली ही लोक अदालत चालू आहे. अनेक लोक या ठिकाणी तालुक्यातले आलेत. गणेगाव दुमालाचे काही लोक आहेत, कुंभार आणि तोर. तर नेमकं त्यांचा विषय काय होता हे त्यांच्यावर समजून घेऊ. बाबा, तुमचं नाव सांगा आणि काय विषय होता?
लक्ष्मण कुंभार, गणेगाव दुमाला या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आज लोक अदालत होती. त्याच्यात साहेबांनी जे काय आज हे केलं, जे काय आमचं भांडण मिटवले, म्हणजे 2019 पासून आम्ही इथं येत आहोत.
आज 6 वर्ष झाली. खरं तर किरकोळ कारण असतं, पण तो जो काय मानसिक त्रास होतो, तो वेळ पण भरपूर जातो. पण आज आमचे मीनाबा असतील, थोडं जे काय किरकोळ झालं तर त्यांनी तो अडवला होता, पण त्यांनी ते आज आमच्या सहमतीने ते मिटवलं या या ठिकाणी येऊन. त्याबद्दल खरं तर साहेबांचं आणि जे काय अदालत जे इथं भरवले त्याबद्दल त्यांचं पण मनापासून असं मी एकदम आभार मानतो. आणि सगळ्यांचं ह्याच पद्धतीने मिटो, कारण कोर्ट कचेऱ्या करणं हे सोपं नाही. आयुष्य पण त्यामध्ये जातं, पैसा पण जातो आणि जो काय मानसिक टेन्शन जे असतं तर खरं तर त्या गोष्टी काय भरून येत नाही. त्याच्यामुळं आपण भारत हा तर कृषीप्रधान देश आहे. 75% खरं तर लोक जनता या ठिकाणी कृषी शेती करत असतात. हे जो काही त्रास आहे, बांधाचा असेल, रस्त्याचा असेल, तर त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मिटो. हे सर्व जे काही केलं ते सर्वांचे मी मनापासून असा आभार मानतो.
तुमचं नाव सांगा आणि नेमका विषय काय होता, किती वर्षापासून होता, कुठं कुठं तुम्ही लढाईला इथपर्यंत आलं, किती वर्ष आले?
मी माझा मिन्ना जयंत थोरात, गणेगाव तुम्हाला. 6 वर्षापासून आमची तक्रार होती. किरकोळ कारणावरून आम्ही एका रस्ता अडवला होता. नंतर आमची घरगुती ठरलं की बाबा आपण घरगुती मिटून टाकू. आमच्या ज्या टायमाला मोजणी होईल, ज्या टायमाला मोजणी होईल त्या टायमाला आम्ही बाबा बांध एका सारखं करू असं आमचं ठरलं. त्या टायमाला ज्याच्या ज्याचा हिस्सा काढून देऊ आणि मग त्यामुळे आम्ही ते रस्ता खुला करून दिला आम्ही त्यांना.
लोक खरं तर समाधानी असतील. अनेक लोक या ठिकाणी आहेत की त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत की कसा प्रकार काय काय आहेत. तुर्तास एक नमुना आपल्या समोर, एक उदाहरण आहे, त्यांना आनंद वाटतोय. बाबा, तुम्हाला हा लढा यशस्वी झाल्यासारखं वाटतं का? आता भांडण होणार का तुमचे?
नाही नाही.
नाही होणार. तुम्ही राहणार मांजरीचे, पण तुमची जमीन कुठे आहे नेमकी?
जातेगाव बुद्रुक मध्ये.
तुम्ही सगळे भाऊ, तुमचा वाद होता, आता मिटलाय. नेमका काय विषय होता बरं?
155चा होता. परत 5 वर्ष चाललं होतं आमचं. 5 वर्षानंतर साहेबांनी एकदा 2 मिनिटात 155 म्हणजे एका मिरीची कॅम्प्युटर मध्ये घोटाळा झाला.
तुमचं नाव काय, तुम्ही कोण आहेत?
मी गायकवाड यांचा भाचा.
हे बहिणी.
हा.
सगळे समजदारपणे झाले. तुमचं नाव काय?
शंकर एकनाथ उंदरे.
आणि तुमचं नाव?
माझं नाव तुकाराम मुंद्रे.
बरं, काय विषय आता, काय मिटलं का?
हो, सगळं मिटला मिटला, सगळं झालं.
सगळे मिटले.
सगळे आनंदी आहेत. बरं, ओके.
मान्य जिल्हाधिकारी महोदय पुणे यांच्या निर्देशानुसार आज आपण या ठिकाणी शिरूर तालुक्यामध्ये मंडळ स्तरावर व तहसील स्तरावर महसूल लोक अदालतीचं आयोजन केलेलं आहे. ज्या जनतेचे जे प्रकरण सामंजस्याने वाद सुटणार आहेत, दोन्ही जर वादी आणि प्रतिवादी दोन्ही पक्षकार जर आले, आम्हाला वाद मिटवायचा आहे आणि आमची काही हरकत नाही, तर आपण आज त्यांना तात्काळ न्याय देण्यासाठी या ठिकाणी आज 9 जून 2025 रोजी महसूल लोक अदालतीचं आयोजन केलं आहे. याबाबत यापूर्वी आपल्याला प्रसिद्धी पण सर्व तालुक्यामध्ये देण्यात आली होती, बार काउन्सिलची पण बैठक घेण्यात आली होती. तर आमचं जनतेला एवढंच आव्हान आहे की आपले जे अर्ज आहेत, त्या तक्रारी आहेत, त्या दृष्टीने आपण जर पक्षकारांनी स्वतः आपसात सामंजस्य घडून आणलं आणि आमच्यापर्यंत आले तर आपल्याला तातडीने न्याय त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि काही जर आमच्या समक्ष येऊन जर वाद मिटणार असतील तर तसेही आपण मिटवण्याच्या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. यातून जनतेला आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त पक्षकारांनी याच्यात सहभागी व्हावं आणि आपलं जी तक्रार आहे त्याच्यावरती कार्यवाही करून घ्यावी. आज या ठिकाणी महसूल लोक अदालतीला मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा सहभाग आहे की नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या ऐकून घेण्यासाठी आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त निवाडे निर्गत करण्यासाठी आपण या ठिकाणी ही महसूल लोक अदालत आयोजित केली आहे. तर याच्यामध्ये जनतेने सहभाग घेऊन प्रोत्साहित प्रशासनालाही प्रोत्साहित करावं आणि जनतेलाही न्याय मिळावा अशी आमच्या
साहेब, किती आतापर्यंत निपटारा झाला आणि किती लोक आलेले आहेत?
आपल्याकडे जवळपास आपण 363 प्रकरणात लोक अदालतीच्या अनुषंगाने नोटीस दिल्या होत्या. बरेचसे पक्षकार या ठिकाणी हजर आहेत. या ठिकाणी आतापर्यंत एक 10 ते 12 प्रकरणांमध्ये सामंजस्य घडून आलेलं आहे. काही प्रकरणांमध्ये आता आम्ही तारखा देत आहोत. काही ठिकाणी एखादा पक्षकार त्या ठिकाणी हे करत नाहीये, म्हणजे तडजोड करायला तयार नसेल तर त्याला तात्काळ जवळची तारीख देऊन आपण त्या ठिकाणी निपटारा करणार आहोत.